अश्वपती पुसता झाला, नारद सांगती तयाला. अल्पायुषी सत्यवंत सावित्रीने का प्रणिला. आणखी वर वरी बाळे मनी निश्चय जो केला. आरती वडराजा, आरती वडराजा दयावंत यमदुजा. सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वडराजा. ज्येष्ठ मास त्रयोदशी करती पूजन वडाशी. त्रिरात व्रत करुणी या जिंकी तू सत्यवंताशी. आरती वडराजा, आरती वडराजा दयावंत यमदुजा. सत्यवंत ही सावित्री भावे करेन मी पूजा. आरती वडराजा. स्वर्गावारी जाऊनी या अग्निखांब कचडीला. धर्मराजा उचकला हत्या घालील जीवाला. येश्रे गे पतिव्रते पती नेई गे आपुला. आरती वडराजा, आरती वडराजा दयावंत यमदुजा. सत्यवंत ही सावित्री भावी करीन मी पूजा. आरती वडराजा. जाऊनी या यमापाशी मागतसे आपुला पती. चारी वर दे दयावंता द्यावा पती. आरती वडराजा, आरती वडराजा भावे करीन मी पूजा. आरती वडराजा. पतिव्रते तुझी कीर्ती ऐकुनिया जाणारी. तुझे व्रत आचरती तुझी भुवने पा पाती. आरती वडराजा, आरती वडराजा दयावंत यमदुजा. सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वडराजा. पतिव्रते तुझी स्तुती त्रिभुवनी ज्या करीती. स्वर्गी पुष्पवृष्टी करुणी या आणिलासी आपुला पती. अभय देऊनी या पतिव्रते तारी त्यासी. आरती वडराजा, आरती वडराजा दयावंत यमदुजा. सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वडराजा.